नमस्कार, रेनबो उंबरामध्ये आपलं स्वागत आहे. हे रेनबो मंदिर या दुकानातच एक नवीन सेगमेंट आहे, ज्याच्यात आम्ही देवारे तर आपल्या दुकानात आपण बघितलंय, अँटिक फर्निचर बघितलंय. आम्ही आता उंबरठेचेही करतो. याच्यात आपण बघणार लहान मोठी सगळं साईजमध्ये आपल्याला उंबरठा मिळणार. जसं एनग्रेव्हिंग डिझाईन मध्ये मिळणार, कोरीव डिझाईन मध्ये मिळणार, जसं आपल्याला हवे प्लेन हवे प्लेनही मिळणार. आपण आपल्याकडे उंबरठा बघणार प्रत्येक साईज पासून सुरू होतात, लहान साईज पासून मोठी साईज आणि फुल्ली कस्टमायझेबल आहे. आपण जे साईज सांगणार, आता आपण हे बघा, आम्ही एक 8 फूट बाय 4 इंचचा हा उंबरठा तयार केलेला आहे. जसं आपल्याला कस्टमाइज काही ऑर्डर असू दे, आम्ही आपल्या हिशोबाने बनवून देतात. हे आपण एक बघणार घोड्याची नालवाली डिझाईन आहे. याच्या आम्ही कुठलाही उंबरठा आपण घेतात त्याच्या पाठीमागे उंबऱ्याची पट्टी असते. जे लाकूड आहे ते लाकूड पूर्ण सागाचे असतो. त्यात खाली आम्ही हे यंत्र वगैरेसाठी खाचा दिलेला आहे. हे एक चांदीच्या तारसाठी खाचा आहे. हे आपण फुल्ली कस्टमायझेबल आहे. आपल्या साईज डिझाईन कसंही त्या हिशोबाने डिझाईन होतो. आमच्याकडे रेडी स्टॉकही भरपूर आहेत. आपण ऑनलाईनही व्हॉट्सअपवरती कॉर्डिनेट करून ऑर्डर करू शकतात. आम्ही सेम डे डिस्पॅच पण देऊ, रेडी असेल आपली साईज तर, नाहीतर 4 ते 5 दिवसात साईज रेडी होतात आणि नंतर आम्ही डिस्पॅच देऊ. जसं आता आपण बघणार उंबरठा सहित आम्ही उंबरठा किट पण देतो. उंबरठा किटची प्राइस सेपरेट असते. याच असं माहिती पत्र दिलेलं आहे, मराठीमध्ये पण आहे, इंग्लिशमध्ये पण आहे. त्याच्यानंतर आपण आतमध्ये बघणार भरपूर वेगवेगळे आयटम आहेत. हे सगळं उंबरठ्याच्या खाली जातात. हे उंबरठ्याच्या खाली ठेवण्याचं मेन कारण काय आहे, हे उंबरठ्याला स्ट्रेंथ करतो, आपलं एनर्जाइज करतो उंबरठ्याला. जे उंबरठ्याचं काम आहे ते जे आपल्याला नजरनी प्रोटेक्शन देतो, काही नेगेटिव्हिटी थांबते याच्याने, लक्ष्मी आपल्या घरात राहते, चांगली ऊर्जा घरात राहते, जे प्रोटेक्शन आहे आपलं, लक्ष्मण रेखासारखं एक रेखा आहे आपल्या घराची. आपण मला व्हॉट्सअपवरती कॉर्डिनेट करू शकतात. माझा नंबर स्क्रीनवरती आपल्याला दिसणार, आपण कॉन्टॅक्ट करा. हे सगळं वस्तू आपल्याला कुरिअरने पण भेटणार. ओनली किट हवे, आपल्याकडे कधी उंबरठा आहे तर ऑलरेडी रेडी, आता आपण लेट झालं ऑर्डर करायला तर आपण ओनली किट पण ऑर्डर करू शकता. Thank you.